नमस्कार, मी Rahul shimple. खेदजनक गोष्ट आहे, महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या गेटवरती अमोल कुलकर्णी नावाचा माणूस लघुशंका करताना सापडला. दारू पिऊन लघुशंका करत होता आणि लोकांना उलट बोलत होता. या अशी ही तिसरी वेळ आहे महाराष्ट्रामध्ये. राहुल सोलापूरकर सारखा माणूस महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांविषयी काय बोलला हे सगळ्यांना माहीत आहे. तो काय म्हणतो की लाच देऊन आपण युद्ध जिंकलेले आहेत, लाच देत होते. प्रशांत कोरटकर सारखा माणूस जो भारतीय जनता पार्टीच्या सर्व वरिष्ठ लोकांसोबत फिरत होता आणि फडणवीस साहेबांसोबत सुद्धा त्याचा फोटो आहे आणि बऱ्याच गोष्टी भारतीय जनता पार्टीकडून त्यांनी करून घेतलेल्या आहेत. सरकार कुठलं ह्याच्याशी देणं घेणं नाहीये मला, कुठलंही सरकार येऊ द्या, पण महाराष्ट्राचे आराध्य दैवत बहुजनप्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांविषयी बोलण्याची या ब्राह्मणवादी लोकांची धमकच कशी होती आणि हीच लोक कशी काय सापडतात? तो कोरटकर असेल, सोलापूरकर असेल, कुलकर्णी असेल, या लोकांना जाब का विचारत नाहीयेत आपण महाराष्ट्रातली लोक? आणि फिरताना लोक यांच्याच मधली लोक नंतर डेअरिंग कसं काय करतात? ह्याच्यातल्या एखाद्याला ना फाशी दिली पाहिजे चौकामध्ये, कारण छत्रपती शिवाजी महाराजांविषयी बोलण्याची लायकी कुणाचीही नाहीये आणि असे अपभद्र शब्द वापरून हे महाराष्ट्रामध्ये जिवंतच कसं राहू शकतात? हे कायदा सुव्यवस्थेचं शासन आहे. मला पण समजतंय लोकशाही आहे, संविधान आहे, आपण तसं त्यांना करू शकत नाहीये, चौकामध्ये मारू शकत नाहीत, फाशी देऊ शकत नाहीत, परंतु ह्या लोकांचा जरब बसली पाहिजे. हे लोक बोलतात कसं काय हो? आणि आपण ऐकून घेतो. महाराष्ट्रातली चौदा कोटी लोक ही ऐकून घेतात, यांच्यावरती कुठलंही शासन, कडक शासन इमिजिएटली होत नाही, याचं दुःख आम्हाला वाटतंय. कारण या सरकारच्या काळामध्ये या बोलणाऱ्यांची संख्या कसं काय वाढले? कारण हा पाच हजार वर्षापूर्वीपासूनचा हा ब्राह्मणवादाचा विषय आहे. ब्राह्मण लोक वेगळी, ब्राह्मणवाद वेगळा, हे आपण समजून घेतलं पाहिजे. कारण छत्रपती शिवाजी महाराजांना त्रास देणारी ही ब्राह्मणवादीच लोक होती, मनुवादीच लोक होती, अहिल्यादेवींना त्रास देणारी ही ब्राह्मणवादीच लोक होती. त्याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा फुले असतील आणि जे जे मोठ्या चळवळीमध्ये ज्या लोकांनी भारतामध्ये क्रांती घडवून आणण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत त्या लोकांना त्रास देण्याचं काम हे ब्राह्मणवादी लोकच करतात. आणि आता पण याच सरकारच्या काळामध्ये ही ब्राह्मणवादी लोक कशी काय तंड यांची तोंड उघडायलेत, मला हे समजत नाहीये. त्याच्यामुळं आपण ह्याचा तीव्र निषेधच केला पाहिजे. या तिघांनाही कठोर शासन झालं पाहिजे. प्रशांत कोरटकर आता जेलमध्ये आहेच, परंतु अमोल कुलकर्णीवरती तक्रार दाखल केलेली आहे, पण त्याच्यावरती कठोर शासन झालं पाहिजे आणि हा राहुल सोलापूरकरवरती सुद्धा कठोर शासन झालं पाहिजे. आणि इथून पुढे छत्रपती शिवाजी महाराजांविषयी जो कोणी असं बोलत असेल न बोलण्यासाठीच ह्या तिघांना असा जर शासन झालं पाहिजे की पुन्हा कुणाची डेअरिंग सुद्धा नाही झाले पाहिजे की छत्रपती शिवाजी महाराजांविषयी आपण असं बोलूया किंवा चुकीचं बोलूया. एवढीच माझी नम्रतेची आणि कळकळ.